गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात सगळे? तुम्हा सगळ्यांचं माझ्या नवीन मिनी व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, घड्याळात वाजलेत सकाळचे 11:45 आणि मी निघाले नाटकाच्या रिहर्सलला. कोणतं नाटक? अर्थात मोरूची मावशी. अगं पण हे नाटक तर तू गेली 2 वर्ष करतेस, मग आता कसली रिहर्सल? प्रश्न करेक्ट आहे. पण मित्रांनो, जर तुम्ही हे नाटक पाहिलं असेल तर ह्या नाटकात राणी साहेबांची भूमिका करणारी अभिनेत्री म्हणजेच दीपाताई सावरगावकर. मालिकेच्या शूटिंगमुळे दीपाताईला हे नाटक सोडावं लागलं आणि मग तिच्या भूमिकेसाठी या नाटकात नवीन अभिनेत्री आली, ती म्हणजे पल्लवी तेलगावकर. पण काही कारणास्तव आता पल्लवी मुंबईतले हे 3 प्रयोग नसणार आहे, त्याच्यामुळे दीपाताई केवळ 3 प्रयोगांसाठी पुन्हा एकदा हे नाटक करणार आहे. तर आम्ही सगळेच खूप एक्सायटेड आहोत की दीपाताई 3 प्रयोगांसाठी आम्हाला भेटणार आहे, तिच्यासोबत आम्हाला काम करता येणार आहे. 8 महिन्यानंतर दीपाताई मोरूची मावशी नाटक करते म्हणून तिला रिहर्सलची गरज आहे असं ती मला म्हणाली. त्याच्यामुळे तिच्या घरी मी चालले रिहर्सलला. पण रिहर्सलच्या व्यतिरिक्त आम्ही काय गप्पा मारणार आहोत, आम्ही काय खाणार आहोत किंवा आम्ही काय गॉसिप करणार आहोत, हे सगळं तुम्हाला बघायचं असेल तर हा मिनी ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. Stay tune, bye. आमच्या दोघींच्या घरांमध्ये फक्त 10 मिनिटांचं अंतर आहे, त्यामुळे मी तिच्याकडे आता रिक्षाने जाते. गाईज, दीपाताईच्या बिल्डिंगच्या इथे पोहोचली आहे. बेल वाजवते, तिला माहिती नाही आपण ब्लॉग शूट करतोय, तिच्यासाठी हे सरप्राईज आहे.
हॅलो.
हाय, कशी आहेस दीपाताई?
मस्त, तू कशी? किती दिवसांनी?
छान. मी ब्लॉग शूट करते.
मला वाटलं हे समथिंग व्हेरी अनएक्सपेक्टेड.
किती सुंदर सकाळ, सुंदर सकाळ आहे दीपाताईच्या घरातली. वा, दिन बना दिया.
अगं मुद्दामच पाठवली, कारण तो मला ओळखत नाही आणि मी त्याला ओळखत नाही. त्यामुळे त्याला गाफील ठेवून जर अचानकपणे मी त्याला भेटले ना तर त्याची मोठी गंमत येईल. अगं म्हणून तर आधीचा बेत बदलून मी आज येत नाही अशी खोटीच तार त्याला पाठवली.
अय्या, मी त्यांना बागेत पाहून येऊ? आलेच.
कशाला, येतील ते.
राणीसाहेब, किती सुंदर बाग आहे ही. मला की नाही एकसारखं नाचावंसच वाटतंय.
मी मगापासून बघते ह्या संध्या, आपण ह्या मगापासून बघते ह्या संध्या, आपण या कॉलेजच्या आवारात शिरल्यापासून आणि या बागेत पाऊल टाकल्यापासून तुझ्या डोळ्यात आणि गालांवर एक वेगळंच तेज नाचतंय.
ईश्य, काहीतरीच तुमचं. राणीसाहेब, तुम्ही माझी थट्टा करताय ना?
खरं सांग संध्या, कुणाची आठवण येते तुला?
दुसऱ्या कुणाची, अर्थात आपल्या आवडत्या माणसाची. दीपाताई, खास काहीतरी बनवतेस?
खास असं नाही, रोजचंच आहे, पण तरी दाखवते. आपल्यासाठी आहेत बटाटा आणि मेथीचे पराठे केलेत आणि राजमा केलाय आणि आता काकडीचे आणि कांद्याची ना थोडी असे चायनीज स्टाईल मध्ये त्याच्यात गरम तेल आणि रेड चिली फ्लेक्स आणि असं लसूण वगैरे असं घालून एक थोडासा रायता आणि ताजं लावलेलं दही.
वाव वाव,
थांब, हे नाही, चुकीचं दाखवलं.
<laughs> एक्साइटमेंट मध्ये.
एक्झॅक्टली.
क्या बात है.
बाकी हळदीचं सीझनचं लोणचं वगैरे आहेच. तर आता पटकन याची तयारी करते, मग आपण जेवायला बसूया.
येस, बघूनच भूक लागली आहे का?
अरे 2 मिनिटं दे फक्त.
आणि तू अगदी माझ्या आवडीचं सगळं बनवलेस, राजमा वगैरे, protein and all.
क्या बात. Yes, totally. अगं पण ज्या महिन्यात आमचं लग्न व्हायचं होतं त्याच महिन्यात दुसरं महायुद्ध सुरू झालं आणि सैन्यात कमिशन घेऊन ते जे लढाईवर गेले गेले ते गेलेच,
अय्या, म्हणजे त्यानंतर तुम्ही पुन्हा कधीच भेटला नाही?
या क्षणापर्यंत तरी नाही.
राणीसाहेब, समजा काहीतरी जादू होऊन माझ्या प्रभाकरांची, तुमच्या सदानंदांची आणि आपली याच बागेत एकत्रित भेट झाली तर किती मजा येईल ना?
अगं वेडे, मनात आल्याबरोबर आपल्या आवडत्या व्यक्तीची भेट व्हायला आयुष्य म्हणजे काही कादंबरी किंवा नाटक नाही.
आणि अशा प्रकारे दीपाताईने इतकं प्रेमाने, इतकं चविष्ट, स्वादिष्ट, चमचमीत जेवण बनवलंय आणि सोबत ताक सुद्धा आहे.
I hope तुला आवडेल नित्यश्री. <laughs> बघूया.
येस, आपण खूप दिवसांनी एकत्र जेवतोय ना आज.
खूप खूप काळाने आणि इथे जवळ राहून सुद्धा होत नाही, पण असं बिझी शेड्यूल असलं की असं होतं, त्यामुळे it's okay.
तर मी खाऊन बघते कसं झालंय. दीपाताई, पहिला घास तुला.
A how sweet.
खा खा खा, तू सांग कसं झालंय.
माझ्या दृष्टीने चांगलं झालंय, बघूया आता मी भरवते तिला.
मस्त, झक्कास.
गुड गुड. <laughs> सावकाश.
मित्रांनो, आत्ता जस्ट जेवण झालं, त्याच्यापूर्वी आमची नाटकाची तालीम झाली, चक्री झाली, म्हणजे आमचं रिडिंग झालं, स्टँडिंग रिहर्सल झाली. दीपाताई एक अभिनेत्री आहेच, पण त्याचबरोबर तिच्यामध्ये आणखी काय टॅलेंट आहे हे आता दीपाताईकडूनच आपण जाणून घेऊयात.
रंगात साऱ्या रंगुनी, रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, रंग माझा वेगळा. मधल्या काळात सिरियल्सचं शूट सुरू होतं, मग तेही काही काळासाठी थांबलं आणि आता मी पुन्हा नाटक करते. ह्याच्यामध्ये काही काळ होता जो माझा वेळ होता, माझ्याकडे, माझ्यासाठी, माझ्या घरासाठी असा वेळ होता. मग एक म्हणतो ना, कलाकारामध्ये ते कुठेतरी असतं, तर काय करू हे मला खूप आयडियाज डोक्यामध्ये येत होत्या. आणि मग हा कॅनव्हास, कोरा कॅनव्हास घरात आला आणि हा माझा, this is my first ever canvas, जे मला खूप काळापासून माझ्या डोक्यात होतं की मला कॅनव्हास करायचं आहे. तर अशा पद्धतीने तो आकाराला आला, समूर्त झाला आणि आता आणखी कॅनव्हास माझी वाट बघतायत, हळूहळू करणारच आहे सुरू. सो हे माझी अजून एक आवडती गोष्ट जी मी अजून करतच राहीन.
आणि तू हा कॅनव्हास दाखवताना जे गाणं गायलंस त्याबद्दल जरा सांग ना.
हे भटांचं अर्थात गीत आहे आणि मी जे ऐकलं ते देवकी पंडित त्यांनी गायलं होतं आणि त्यांचा आवाज, त्यांची गायकी हे सगळं माझ्या खूप जवळचं आहे आणि त्यामुळे ते गाणं रंग गंध अशा सगळ्याशी संबंधित असल्यामुळे आता सहज मला ते गुणगुणावं असं वाटलं की माझ्या हातनं जेव्हा रंग उतरले या कॅनव्हासवर तेव्हा काय फिलिंग होतं की माझ्याकडे मला खूप काय काय करायचं असतं आणि ते करताना मला अगदी असीम आनंद होत असतो. तर गाणं सुद्धा असंच माझं एक प्रेम आहे, अभिषेकी बुवा आणि आता मी जसं म्हटलं तसं देवकी पंडित, परवीन सुलताना, सुधीर फडके बाबूजी हे सगळे माझ्या कानांमध्ये मी इतके साठवले आहेत आणि ते माझं इतकं प्रेम आहे की नुसती गाणी ऐकता ऐकता माझे तासन तास, माझे दिवसच्या दिवस निघू शकतात. आणि त्याचप्रमाणे अजून तुम्हाला काहीतरी दाखवते.
आणि माझी छोटीशी लायब्ररी म्हणता येईल, पण हा त्याचा हिमनगासारखा 1/3 पोर्शनच म्हणता येईल, कारण माझी अनेक पुस्तकं माझ्या शिवाजी पार्कच्या घरात आहेत, जिथे कपाटाच्या कपाटं भरलेली आहेत. तर हे एक वाचन वेड सुद्धा माझं, की मला खूप वाचायलाही आवडतं. त्यामुळे मला वेळ कसा काढावा घालवावा हे प्रश्न कधी नसतात. आणि तसंही शिक्षक म्हणून नोकरी केलेली आहे खूप काळ, कविता केलेल्या आहेत, मी जाऊन कविता वाचनही केलेलं आहे, अभिवाचन केलेलं आहे. त्यामुळे अशा अनेक गोष्टींमध्ये रमायला मला नेहमीच आवडतं.
मला हेच सांगायचं होतं की केवळ अभिनय नाही तर गायन, त्याचबरोबर चित्रकला, वाचन ह्या सगळ्याच गोष्टींमध्ये तुला खूप रस आहे.
ॲक्च्युली
आणि खूप असे गुण आहेत तुझ्या जे दडले ते आज आपल्या प्रेक्षकांना दिसले.
thank you, thank you so much.
so खूप छान वाटलं ताई.
Yes. म्हणजे आपण गप्पा मारतोय नित्यश्री, पण मला आत्ता आठवते की ह्या मधल्या काळात मला जमले नाहीत प्रयोग करायला, पण जेव्हा आपण करत होतो तर ते क्षण रंगमंचावरचे आणि आपला सगळा ग्रुप, हे सगळं समीकरण इतकं सुंदर होतं ना. म्हणजे आपलं कामं करताना तर इतक्या सिन्सिअरली, म्हणजे मामा असू देत कोण, सगळे सगळे खूपच सिन्सिअरली, पण जो रिकामा वेळ किंवा ह्याच्यात सुद्धा आपली इतकी धमाल सुरू असायची ना की त्या आठवणी कायम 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 असतील आपल्या बरोबर. तुला काही आठवत आहेत का ग किस्से?
मला आठवतंय गडकरीला नाटकाची तालीम होती आणि त्या दिवशी गौरी आपली रिहर्सल घेत होती, तू होतीस, प्रशांत सर होते, संदीप होता.
हो. हा.
आणि I guess आपल्या दोघींचा पण हा प्रवास एकत्र सुरू झाला ना, म्हणजे संध्या म्हणजे नित्यश्रीचा आणि दीपाताईचा.
होय होय, तू आणि मी हो. नाही, तुझ्या आधी ऋतुजा होती जी संध्या करायची, पण तिने खूप कमी प्रयोग केले.
हा, लगेच इन झाले.
तू लगेच इन झालीस तेव्हा.
मग त्याच्यामुळे आमच्या दोघींसाठी ती रिहर्सल, खऱ्या अर्थी ती रिहर्सल आमच्या दोघींसाठी होती.
बरोबर.
आणि त्या दरम्यान मला थोडीशी भीती याच्यासाठी होती, कारण नाटकात मी याच्यापूर्वी काम केलं होतं, बरीच वर्ष मी थिएटर केलंय, पण द भरत जाधव इतकं मोठं नाव, इतकं मोठं प्रोडक्शन आणि मग तो अनुभव कसा असेल, आणि त्याच्यात भरत सरांची गर्लफ्रेंड प्रेयसीची भूमिका मी साकारतेय. दडपण खूप होतं, कारण रिहर्सलला सर आले नव्हते, त्याच्यामुळे आपल्याला सरांसोबत रिहर्सल मिळालीच नव्हती.
बरोबर. करेक्ट.
आपण रिहर्सल 2 दिवसच केली I guess ना, 2 दिवस रिहर्सल केली आणि तिसऱ्या दिवशीच आम्ही प्रयोगाला उभं राहिलो आणि पहिला प्रयोग पार पडला.
हो.
आणि पहिला प्रयोग पार पडल्यानंतर जसा पडदा पडला तसं भरत सरांनी पाठीवरती अशी कौतुकाची थाप दिली की छान केलंस, मस्त.
अगदी.
सो मला अशी पोचपावती मिळाली इतक्या मोठ्या कलाकाराकडनं, इतक्या मोठ्या सहकलाकाराकडनं.
येस येस येस.
सो तो अनुभव माझ्यासाठी खूप अविस्मरणीय होता.
हो, अगदी. आणि एवढ्या मोठ्या कलाकाराबरोबर काम करायला मिळणं हेच आपल्या अपने आप इतना, it's a very big thing, so we are actually grateful forever. आणि हा सगळा ग्रुप जो जमून आला, जे आपण प्रयोग करत गेलो दिवसागणिक, तिथली पॉझिटिव्हिटी आणि तो उत्साह ना मला शब्दात मांडताच येत नाही. खूप मस्त. आणि त्यामुळे मी जास्ती एक्सायटेड आहे की मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांबरोबर रंगमंचावर उभी राहून हे सगळं पुन्हा अनुभवणार आहे. I am thrilled. त्यामुळे आता लवकरच भेटू.
आपल्या दौऱ्यांमधली तर मजा म्हणजे म्हणजे ते किस्से तर बाप रे, इतक्या आठवणी आहेत.
अरे <laughs>
कारण तेव्हा दीपाताई होती, गौरी होती, रुही होती, मी होते.
खरंच. हो हो, रुही, तू.
पण कालांतराने दीपाताईला तिच्या मालिकेमुळे आणि काही इतर घरगुती कारणांमुळे नाटक कंटिन्यू नाही करता आलं. त्याच्यामुळे दीपाताईने इच्छा नसतानाही नाटकाला
अगदीच. काही काळ तरी मी विराम दिलाच होता.
विराम दिला. आणि मग गौरीचं पण लग्न, पुढे तिच्या काही इतर गोष्टी, त्याच्यामुळे तिलाही ते नाटक सोडावं लागलं.
हो.
बट कलाकार बदलत असतात, जसं म्हणतात की show must go on.
But show must go on.
So आज रिहर्सल करताना आपण त्या सगळ्या नव्या आठवणी, म्हणजे त्या जुन्या आठवणी नव्याने पुन्हा आपण ताज्या केल्या.
नाही, आपली एक्साइटमेंट अगं आपल्या चेहऱ्यावरनच दिसतेय की अरे बाप रे, सो हॅपी, सो हॅपी.
<laughs> खूप मजा आली. आणि
पण चला, आपण पुन्हा एकदा आपणही ती अनुभवूया जादू, आणि प्रेक्षकांनी तुम्ही सगळ्यांनी या आणि तुम्ही पण ती जादू नक्की अनुभवा असं मी तुम्हाला सांगेन.
अनुभवा.
मी असेन ना, म्हणजे दुसरेही काही प्रयोग जे मी कदाचित करणार नाही, पण तरी ह्या नाटकाची जादू नक्की ॲज अ प्रेक्षक तुम्ही अनुभवा.
आणि it's a team work. म्हणजे भरत सर, म्हणजे आपल्याला प्रश्न पडतो की भरत सरांची सगळीच नाटकं हाऊसफुल असतात.
हो,
भरत सरांच्या प्रत्येक कलाकृतीला प्रेक्षकांचा इतका प्रतिसाद मिळतो, कारण कुठलीही कलाकृती एका व्यक्तीमुळे घडत नाही.
ॲब्सोल्युटली.
अर्थात सरांचं खूप मोठं योगदान आहे, ते इतके मोठे कलाकार आहेत, पण त्या जोडीला त्यांचे सहकलाकार, त्यांचे पडद्यामागचे कलाकार, ह्या सगळ्या कलाकारांच्या भट्टीमुळे ही कलाकृती तुमच्यापर्यंत पोहोचते. सो मला असं वाटतं की आपल्या दोघींकडून आपल्या पूर्ण टीमला पुन्हा एकदा खूप खूप प्रेम आणि खूप खूप शुभेच्छा.
अगदी खूप.
<laughs>
येस येस, आणि नक्कीच पुन्हा आपण उभे राहतोय अँड let's rock.
Yes.
चलो बाय, तू निघतीयस तर आता आपली भेट परवा, एकदमच जाऊ थिएटरला. ओके, bye, see you.
ओके दीपाताई, बाय बाय, भेटूयात परवा.
Yes yes,
bye.
let's rock.
चलो, आता मी पण निघते.
हो, येस
रिहर्सल खूप छान झाली. आता पुढचे 3 प्रयोग करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. भेटूयात थिएटरला. तर हा ब्लॉग मी इथेच संपवते.
येस,
Bye bye, thank you so much.
bye. Thank you.
Bye <laughs> bye.